श्रोते हो नमस्कार. मी Chandrakant Page, Mission Online Counselling चा chief counsellor. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे समाजसेवेसाठी योग्य मुहूर्त. समाजाचं देणं लागत असतो आपण, समाजाचं ऋण असतं आपल्यावरती. प्रत्येकाने खरं तर समाजासाठी काही ना काही करायला पाहिजे. ही वाक्य खूप जणांच्या तोंडून ऐकायला मिळतात. खूप जणांची खूप काही करण्याची इच्छा असतेही, नाही असं नाही, पण समाजसेवा करायची म्हणजे नेमकं करायचं तरी काय याविषयी खूपदा वैचारिक गोंधळ होत असतो. त्यात भरीत भर म्हणून घरातली आणि आजूबाजूची मंडळी आपापल्या परीनं जमेल तेवढं खच्चीकरण करत सुटतात. घरातल्या जबाबदाऱ्यांचा विचार करता एकतर तुला आधीच वेळ कमी पडतोय, पैशाची आवकही कमी आहे. अशा परिस्थितीत तू समाजसेवा वगैरे नको ते काहीतरी खूळ डोक्यात घेऊ नकोस. तुला सांगितलं कोणी लष्कराच्या भाकऱ्या भाजायला? आपलं आपलं नीट बघावं आणि मस्त जगावं. कारण नसताना कुणाची ना कुणाची तरी झोंबडी अंगावर घ्यायचं काही नडलंय का? तू म्हणजे ना अगदी आ बैल मुझे मार कॅटेगरीतला आहेस बघ. अशा प्रकारची घणाघाती वाक्य ऐकली की रिटायर झाल्यानंतर वेळ जात नसेल तर करण्याची गोष्ट म्हणजे समाजसेवा असं मत आपोआप बनतं. मंडळी, नाना पाटेकर यांनी एका कार्यक्रमात आपलं मनोगत व्यक्त करताना खूप छान संदेश दिला होता. ते म्हणाले होते, आपल्याला देवानं दोनच हात दिलेत याचा अर्थ आपल्याला तेवढेच पुरेसे आहेत. दोन हातात मावेल तेवढं घ्या आणि बाकीचं मातीत मिसळण्याआधी कुणाला तरी देऊन टाका. मला यात खूप गहन अर्थ सामावल्यासारखा वाटतो. पुरेल एवढंच ठेवा, बाकीचं देऊन टाका. हे फक्त पैसा आणि अन्न यालाच लागू होत नाही, तर आत्मकेंद्रितपणा कमी करून छोट्या छोट्या कृतीतून दुसऱ्याला आनंद द्या, त्यांच्या चेहऱ्यावर हसू फुलवा, ही खऱ्या अर्थानं समाजसेवा आहे. मग अशी समाजसेवा करायला मुहूर्त कशाला हवा बरं?